मराठी भाषा वेलांटी व उकार नियम. जर शब्दांमध्ये शेवटच्या अक्षराला वेलांटी व उकार द्यावा लागत असेल तर वेलांटी व उकार हे नेहमी दीर्घ असतात, म्हणजेच त्या शब्दाला दुसरी वेलांटी व दुसरा उकार आलेला असतो. उदाहरणार्थ पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी या शब्दांमध्ये शेवटच्या अक्षराला अक्षराच्या व्यंजनाला दुसरी वेलांटी आलेली आहे. तसेच खेळू, शिकू, करू यामध्ये देखील शेवटच्या अक्षराला दुसरा उकार लागलेला आहे. आता या नियमामध्ये काही अपवादात्मक शब्द आहेत का? तर होय, या नि या नियमाला काही अपवादात्मक शब्द आहेत, जसे की किंवा उदाहरणार्थ आणि, किंतु, परंतु, तथापि. असेच उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.